आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व LPG gas ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येकाच्याच घरांमध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे. अशातच घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ग्राहकांनो लक्ष द्या, गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरीच्या नियमात आता बदल करण्यात आलेला आहे. गॅस सिलेंडरची चोरी आणि काळाबाजार रोखण्यासाठी व योग्य ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी वन टाइम पासवर्ड नियम लागू केला आहे. राज्यातील बऱ्याच शहरातील गॅस एजन्सीजनी आता ग्राहकांनी ऑनलाईन गॅस बुकिंग केल्यानंतर त्यांच्या रजिस्टर मोबाईलवर आलेला OTP देणे बंधनकारक केले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवणे थोडे अवघड व किचकट होणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमच्या गॅस कंपनीसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला OTP gas आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याला दाखवावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईल धारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ उडू नये म्हणून आधीच त्याचे नियोजन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला आधीच गॅस बुकिंग केल्याचा मेसेज घरातील इतर सदस्यांना देखील पाठवावा लागणार आहे, कारण त्यामुळे ऐनवेळी काही अडचण निर्माण होणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हा नियम आधीही लागू होता, मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे. इतके दिवस या नियमांची कडक अंमलबजावणी होत नसल्यामुळे कुणीच OTP देत नव्हते. शिवाय गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून देखील OTP मागितला जात नव्हता, परंतु आता मात्र गॅस सिलेंडर घेण्यासाठी OTP ग्राहकांना द्यावाच लागणार आहे. आता घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत दुसरी बातमी पाहूया. घरगुती LPG gas वापरणाऱ्या ग्राहकांच्या सोयीसाठी सरकार आता कडक पावले उचलणार आहे. अनेकदा बऱ्याच ग्राहकांच्या तक्रारी असतात की त्यांच्या घरगुती गॅस सिलेंडरमध्ये गॅसचे प्रमाण 1 ते 2 किलोने कमी येत आहे. या बाबतीत अनेक वेळा तक्रारी करून देखील ग्राहकांना याचे योग्य उत्तर मिळत नाही. मात्र आता गॅस चोरी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी व अशा लोकांना पकडण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यासाठी सरकार सर्व घरगुती LPG gas सिलेंडरवर एक विशेष व्यवस्था करत आहे. LPG cylinder मधून होणारी गॅस चोरी रोखण्यासाठी सरकारने हे कडक पावले उचलली आहेत. सरकारी कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या मते QR code हा एक प्रकारे प्रत्येक LPG gas सिलेंडरचे आधार कार्ड असेल. यामुळे बॉटलिंग पासून ते गॅस सिलेंडरच्या वितरणापर्यंतची प्रक्रिया ही अधिक पारदर्शक आणि स्पष्ट होणार आहे. गॅस सिलेंडरचे आता आधार कार्ड बनेल, कारण आता लवकरच घरगुती गॅस सिलेंडर QR कोडशी जोडले जाणार आहेत. हा QR code सिलेंडरवर आधार कार्ड सारखे काम करेल. सध्या तुम्हाला मिळणाऱ्या गॅस सिलेंडरवर QR code लावण्यात येणार आहेत. या कोडमुळे सिलेंडरला ट्रॅक करता येईल व तसेच गॅसची चोरी देखील रोखता येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार आतापर्यंत 20,000 गॅस सिलेंडर्सना QR code लावण्यात आले आहेत. पुढील 3 महिन्यात देशातील सर्व 14.2 किलोच्या घरगुती LPG सिलेंडरवर QR code लावण्यात येतील. QR कोडमुळे ग्राहकांना सिलेंडर वितरकाचे नाव, तुमच्या घरी ते कुठून येणार आहे, डिलिव्हरी बॉयचे नाव म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस सिलेंडरचे वजन, सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणजेच गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट केलेली आहे किंवा नाही इत्यादी संपूर्ण माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे.